हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. उपवासानिमित्त बनवूया पंपकिनच्या बियांचा वापर करून पंपकिनची खीर. गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊया. नंतर हा दोनशे पन्नास ग्रॅम लाल भोपळा आहे, तर तो स्वच्छ पाण्याने धुवून पाठीमागचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आणि खिसणी खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचा आहे. आता गॅस कमी करून छान असा परतून घ्यायचा. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. छान परतून घेऊया. याला काही ठिकाणी काशी फळ असेही म्हणतात, काही ठिकाणी डांगर म्हणतात. त्यापासून आज आपण ही खीर बनवत आहोत. यामध्ये पाण्याचं प्रमाण तसं भरपूर असतं, त्यामुळे वाफेवरच हा छान असा शिजला जातो. दोन मिनिटं आपण त्यावर झाकण ठेवूया. अशा पद्धतीने शिजला आहे तो. व्यवस्थित याच्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आणि ज्यावेळेस हा असा शिजवतो त्यावेळेसच थोडासा चमच्याच्या मदतीने हे करून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण दोन मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. आता बघूया भोपळा कसा शिजला आहे ते. वा, मस्त ना. हा भोपळा असा छान शिजल्यानंतर त्यामध्ये साधारण दोन कप दूध टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार दूध टाकायचे. जर आपल्याला जास्त खीर पाहिजे असेल तर मग त्या पद्धतीने थोडंसं जास्त टाकायचं. त्यामध्ये छान अशी शिजू देऊया. अशा प्रकारे हे दूध टाकल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेऊया केशर काड्या. खिरीला कलर पण छान येईल आणि चव खूप छान लागते. नसलं तरी चालतं.
यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया अर्धी वाटी साखर. तसं हे लाल भोपळा हा तसा गोड असतो. लाल भोपळ्यामध्ये फायबर, जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. यामुळे वजन कमी कमी करणे, पचन सुधारणे अशा सारखे सुद्धा फायदे मिळतात. यामुळे आपली प्रतिकारक शक्ती पण वाढते. उपवासाच्या दिवसामध्ये अशा प्रकारची ही पंपकिनची खीर खूप फायदेशीर ठरते. आता छान शिजू देऊया. अशा प्रकारे छान अशी ही शिजली आहे मस्तपैकी आणि कलर पण खूप छान आलाय. तर त्यामध्ये ड्रायफ्रूट ची पावडर टाकून घेत आहे. यामध्ये मी पंपकिनच्या बियांचा पण वापर केलेला आहे. पंपकिनच्या बियांमध्ये पण ई जीवनसत्व असते आणि आपल्या शरीरासाठी ती खूप उपयोगी असते. आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे, आपल्याला जितके आवडतात त्याप्रमाणे. कलर पण किती छान आलाय ना. अशा प्रकारे आपली ही लाल भोपळ्याची म्हणजे डांगराची खीर खाण्यासाठी तयार. उपवासासाठी असा हा खिरीचा प्रकार खूप उपयोगी आहे. गॅस बंद करूया. उपवासानिमित्त बनवूया पंपकिनच्या बियांचा वापर करून पंपकिनची खीर. अशा प्रकारची खीर तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.